दूध भेसळ प्रकरण, धरणगावमध्ये धडक कारवाई, आरोपी जेरबंद, अठ्ठ्याहत्तर लिटर भेसळयुक्त दूध व साहित्य जप्त. धरणगाव तालुक्यातील भवरखेडा येथे भेसळयुक्त दूध विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे शाखा जळगाव आणि धरणगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करत सुमारे अठ्ठ्याहत्तर लिटर भेसळयुक्त दूध व संबंधित साहित्य जप्त केले असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीवरून कारवाई. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना माहिती मिळाली की भवरखेडा येथील सोमनाथ आनंदा माळी वय एकतीस वर्ष हा आपल्या राहत्या घरी भेसळयुक्त दूध तयार करून विक्री करतो. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा व धरणगाव पोलीस ठाणे तसेच अन्न व औषध प्रशासन विभाग जळगाव यांच्या संयुक्त पथक तयार करण्यात आले. छाप्यात सापडलेले साहित्य. पथकाने भवरखेडा गावात शोध घेत आरोपीच्या घरावर छापा टाकला असता खालीलप्रमाणे भेसळासाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. अडतीस लिटर मिक्स दूध, अडतीस लिटर भेसळयुक्त मिश्रण, एक पॉईंट सहा किलोग्रॅम रिफाईंड पाम तेल, चार पॉईंट पाच किलोग्रॅम स्प्रे फ्राईड पावडर ही सर्व सामग्री मानवी आरोग्यास घातक असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले. या कारवाईनंतर अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी किशोर साळुंके यांच्या फिर्यादीवरून धरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक दोनशे शहात्तर दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस, तीनशे अठरा तसेच अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम सव्वीस एक, सत्तावीस तीन अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. कारवाईत सहभागी अधिकारी. ही कारवाई माननीय डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव व माननीय कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांच्या सूचना घेत करण्यात आली. संयुक्त पथकात पोलीस निरीक्षक Sunil Pawar, P S I Jitendra Valte, Santosh Pawar तसेच police head constable Vishnu Binhade, Deepak Mali, Ravindra Patil, Bilesh Sonawane, constable Babasaheb Patil आणि महिला पोलीस वर्षा गायकवाड यांचा समावेश होता. आरोपी विरुद्ध दाखल गुन्ह्याचा पुढील तपास धरणगाव पोलीस स्टेशन करीत असून नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव, धरणगाव.